आपल्याकडे चारशेपासून मुखवटे आहेत.
हां, ह्या चारशेच्या रेंज.
हे चारशेच्या रेंजमध्ये. हे सगळे चारशे रेंजमध्ये.
हा पाहिले तर डोळे अतिशय छान कोरलेले आहेत त्यामुळे, आणि हे फायबर मध्ये मुखवटे आहेत.
फायबर आहे.
फक्त हे फायबर मध्ये.
हां, हे तीन साईज फायबर आहे. हे तीन हजाराला एक मुखवटा आहे.
हां, तीन हजार मध्ये.
हम्म. आणि हे मार मार्बल पावडर येतोय.
ठीक. अच्छा, मार्बल पावडर.
हे फायबर म्हणूनच लोक विकतात, पण आपण नाही, आपण गिरायकाला सांगून विकतोय.
हां, अच्छा, खरं स्टार्टिंग. ओके, तीन फूट.
स्टार्टिंग तीन फुटाची.
ओके ओके.
हां, तीन फूट, सव्वा तीन फूट, साडेतीन फूट, चार फूट.
अच्छा, तीन.
हा, ही हाताची बोटं पण सुट्टी आहेत आणि पायाची बोटं पण सुट्टी आहे.
अच्छा, ती चिकटलेली नाही आहेत, सुट्टी आहेत.
सुट्टी आहे.
म्हणजे व्यापारिक पद्धतीचे पण गौरीचे दागिने. हे किती सुंदर माळ आहे, मोहन माळ टाईप आहे. तीनशे ऐंशी ला तुम्हाला भेटते. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज मी आले आहे Lalbaugला, जिथे lalbaugcharaja आपला फेमस आहे देशात आणि विदेशातही. त्याच Lalbaugला आज आपण आलो आहोत आणि इथे पाहणार आहोत गौरीचे, जसे गणपती आले की गौरी येतेच, तर गौरीचे आपल्याला मुखवटे, तिचे दागिने कुठे मिळतात हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया हे गौरीचे मुखवटे आणि त्याची प्राईज आणि साईज, कोणत्या साईजमध्ये असेल, काय प्राईज असेल, दागिने कोणते असतील, ते आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर पाहूया गौरीचे मुखवटे. सो Lalbaugला आल्यानंतर तुम्हाला Chiwda Galliत यायचं आहे. Chiwda Galli स्टार्टिंगलाच तुम्हाला अशोक खामकर मसाल्यांचं शॉप लागेल. तिथून सरळ अगदी पुढे जायचं आहे. इथे संपूर्ण तुम्हाला चिवड्याची आणि फरसाण स्वीट्सची शॉप लागतील आणि त्याच्याच अगदी ऑपोजिट आहे हे Hanuman Theatre Mangal Karyalay. आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतरच तुम्हाला हे आपले गौरीचे मुखवटे जिथे मिळतात तेच शॉप हे लागेल. तिथे आता आपल्याला जायचं आहे. सो जसं आपण पाहतोय ते बघा, गौरीचे सगळे मुखवटे आपल्याला इथे दिसत आहेत. सो आता याची प्राइस कशी ठरली जाते किंवा कोणती डिझाईन किंवा कोणत्या अलंकार असतील तर प्राइस वाढली जाते, तेच आपण आपण विचारणार आहोत. किंवा बॉडी तुम्हाला हवी असेल गौरीची तर त्या बॉडीची काय प्राइस असेल, विथ बॉडी जर तुम्हाला गौरी हवी असेल तर त्याची प्राइस काय असेल हवी असेल, किंवा हे बघा पूर्ण कपड्यांसहित तिची प्राइस काय ठरते तेही आता आपण इथे पाहूया. नमस्कार दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव सुमित शेलार.
हां, आणि आता आपण तुमच्या ह्या शॉपमध्ये पूर्णपणे गौरीचे मुखवटे मुखवटे बघतोय, बॉडी बघतोय आणि अलंकारही पाहतोय, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या ना मला.
आपल्याकडे चारशेपासून मुखवटे आहेत.
हां, ह्या चारशेच्या रेंज.
हे चारशेच्या रेंजमध्ये. हे सगळे चारशे रेंजमध्ये.
हां,
हे पाचशेवाले आहेत.
हे पाचशेला आहेत का?
हम्म.
अच्छा,
आणि हे आठशेच्या रेंजमध्ये.
हे आठशेच्या रेंजमध्ये.
हां, हे स- हे सहाशेवाले आहेत
अच्छा
आणि हे आठशेवाले आहेत.
अच्छा.
बरं, ह्याची रेंज कशी ठरली जाते काय सांगा?
हाईटनुसार असतं ते. छोटे मुखवटे घेतले तर चारशे पासून आहेत.
हा,
थोडे मीडियम घेतले की पाचशे, सहाशे आणि आठशे मोठी साईज.
आठशे म्हणजे चारशे पासून स्टार्ट होत आहेत मुखवट्याचे प्राइस.
हां,
आणि इथे आहे ते,
हे बघा, हे बाराशे वाले आहेत, हे खळीवाले आहेत.
हा, हे बाराशेला आहेत का?
हां, आणि हे स्पेशल मुखवटे आहेत, हे अडीच हजाराचे आहेत.
हे अडीच हजारला आहेत का?
हां, डोळे वगैरे असे वेगळे काढले.
हो. मग याच्यात डिफरन्स काय येतो?
हे डोळे वगैरे बघा व्यवस्थित काढलेले आहेत, ते क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, डोळ्यांवर आहे ते.
हम्म.
वा वा,
आणि हे फायबरचे आहेत, हे तीन हजारला एक मुखवटा आहे.
फायबर मध्ये ते.
हां,
अरे वा.
हे फायबरमध्ये आहे.
हे आपल्याला अडीच ते तीन हजार मध्ये आपल्याला हे मुखवटे भेटतात. याच्या आपण मेन पाहिले तर डोळे अतिशय छान कोरलेले आहेत त्यामुळे, आणि हे फायबर मध्ये मुखवटे आहेत त्यामुळे याची प्राइस वाढली जाते. सो ते अडीच ते तीन हजार मध्ये आपल्याला हे मुखवटे मिळतात. प्लस त्याच्या साईजवर डिपेंड करते त्याची प्राइस. जेवढे छोटी साईज असेल का प्राइस कमी होते आणि साईज वाढली की प्राइस वाढते. सो हे फायबरचे आहेत ना सगळे?
हे फायबर आहे.
फक्त हे फायबर मध्ये.
हां, हे तीन साईज फायबर आहे. हे तीन हजाराला एक मुखवटा आहे.
हा, तीन हजार मध्ये.
हम्म. आणि हे मार्बल पावडरचे, मार्बल पावडर आहे ते.
हे कोणती? अच्छा, मार्बल पावडर.
हे फायबर म्हणूनच लोक विकतात, पण आपण नाही, आपण गिरायकाला सांगून विकतोय.
हा, अच्छा, खरं सांगूनच आपल्याला.
कारण मार्बल हा, आणि याला लेन्स लावलेली आहे.
ह्याच्यात लेन्स आहे का?
हां, लेन्स आहे.
हो,
हा पंधराशेला एक मुखवटा आहे.
मस्त. बघा, लेन्स मध्ये गौरी आपली पंधराशे रुपये हे मुखवटे. आता बॉडी बद्दल सांगा ना, फुल बॉडी विथ मुखवटे आपण घेतले तर कितीला पडेल?
पंधराशे. आता कसं असतं, काय काय जणांचे मुखवटे असतात, त्याच्यामुळे कोण लोक मुखवटे घेत नाहीत.
हा हा
तर आम्ही नुसती प- फक्त बॉडीची प्राईस सांगतो.
हा
हे आपल्याकडे फुल बॉडी आहे, तीन फुटापासून आहे, आठ हजार रुपयापासून चालू आहे प्राईस.
हा.
नाही नाही, आठ हजार रुपयापासून चालू आहे फुल बॉडी
सर आठ हजार पासून चालू आहे स्टार्टिंग.
चालू आहे स्टार्टिंग तीन फुटाची.
ओके, तीन फूट. ओके ओके.
हां, तीन फूट, सव्वा तीन फूट, साडेतीन फूट, चार फूट,
अच्छा, तीन पाच पासून स्टार्ट होते.
आठ, नऊ, दहा आणि बारा.
अच्छा, आठ पासून स्टार्ट आणि ते बारा पर्यंत.
बारा पण त्याच्यामध्ये हे हे हाताची बोटं पण सुट्टी आहेत आणि पायाची बोटं पण सुट्टी आहे.
अच्छा, ती चिकटलेली नाहीयेत, सुट्टी आहेत, म्हणजे व्यवस्थित आहेत.
सुट्टी आहे. हां,
म्हणजे असं जसं आपल्या माणसांसारखंच ती बॉडी केलेली आहे.
तसंच केलेलं आहे.
इथे जर बघाल तर तुम्ही हे बघा, बोट बोटांमध्ये किती डिफरन्स आहे.
ही बारा हजारला एक
ही चिकटलेली आहे म्हणून याची प्राइस, हा ही सुट्टी आहे म्हणून ह्याची प्राइस थोडी जास्त आहे.
ही चिकट आहे आणि सुट्टी आहे. हां, ही बारा हजारला आहे.
ह्याची प्राइस किती बोललात? बारा हजारला. आणि मग गौरीच्या साड्या वगैरे असतील तर?
साड्या रेडीमेड साड्या आहेत आमच्याकडे गौरीच्या.
हा,
जेवढी हाईट असेल त्या हिशोबाने आमच्याकडे प- पायाच्या गौऱ्या असेल त्यांच्या साड्या आहेत आमच्याकडे
तुम्ही इथे अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहेत.
मग साडी कितीला देता तुम्ही?
साडी तेराशे, चौदाशे आणि पंधराशे तीन साईजमध्ये आहेत आमच्याकडे.
तीन साईज. चला आपण थोडेसे गौरीचे दागिने पण बघूया. सो गौरीसाठी दागिने हवे असेल तेही इथे अवेलेबल आहेत.
हां, मंगळसूत्र आहेत, मोठे आहेत, छोटे आहेत.
बघा, हे आपल्याला मंगळसूत्र मोठं आहे जे दोनशे अच्छा, लहान हवं तर ते इथे आहे सोन्यामध्ये. आणि हे मणी, काळे मणी आणि थोडंसं आपलं गोल्डनमध्ये हे मणी केलेले आहेत.
हां,
हे दोनशेला आहेत. आणि ते वरचे कसे आहेत दादा?
त्याचे दीडशेपासून.
वन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
हम्म.
सो असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तुम्हाला इथे भेटतील. जसे हार वेगवेगळे आहेत, जे पाचशे पन्नास, तीनशे ऐंशी, चारशे पन्नास, एकशे ऐंशी असे सगळ्या रेटमध्ये इथे दागिने आहेत. प्लस इथे छोटे मंगळसूत्रही तुम्हाला भेटत आहेत, जे वन फिफ्टीपासून तुम्हाला वन ट्वेंटीचे पण मला दिसत आहेत, इथे स्टार्ट होत आहेत. सो असे सगळे दागिने आपल्याला इथे दिसत आहेत. बांगड्या दिसत आहेत, हे बघा मोठे हार आहेत. तर जसं तुम्हाला हवं असेल तसे सगळे दागिने तुम्हाला हे बघा पारंपरिक पद्धतीचे पण गौरीचे दागिने. हे किती सुंदर माळ आहे, मोहन माळ टाईप आहे, तीनशे ऐंशीला तुम्हाला भेटते. हे लक्ष्मी हार सर्व, वा, तर साईज वाईज आहे, जशी गौरीची साईज आहे त्याप्रमाणे छोटे मोठे असे दागिने इथे केलेले आहेत. मण्यांमध्ये ज्या हार हार हवा असेल तर त्याही आहेत. हे बघा, तर साड्या आहेत गौरीच्या. तसे सगळे दागिने, ब्लाऊज आहे बघा किती सुंदर आहे. सो अशी ही साडी येईल गौरीसाठी आणि हा ब्लाऊज. पाहिले गौरीचे मुखवटे. जर मुखवटे नको असेल तर बॉडी त्याची किंमत किती असेल, किंवा तुम्हाला जर साडी हवी असेल ती यांच्याकडे गौरीची साडी अवेलेबल आहे. प्लस दागिने लहान गौरीपासून मोठी मोठी गौरी असेल त्यासाठी अवेलेबल यांच्याकडे दागिने आहेत, छोट्यात छोटे, मोठ्यात मोठे. त्याची प्राईजही मी तुम्हाला सांगितली. प्लीज Video Awadlyas Video la Like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. Thank you very much.